नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्वोच्च न्यायालयाने अलीकडे दिलेल्या निर्णयामुळे शिक्षकांना आता शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET परीक्षा पास करणे सक्तीचे झाले असून राज्यातील हजारो शिक्षकांच्या नोकऱ्यांवर गदा येण्याची भीती निर्माण झालेली आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने शासनाकडे धाव घेतली असून यात प्रभावित झालेल्या शिक्षकांना सामाजिक आणि मानवी दृष्टिकोनातून मदत मिळावी अशी विनंती केलेली आहे. समितीने या संदर्भात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच शालेय शिक्षण मंत्र्यांना निवेदन सादर केलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने 1 सप्टेंबर 2025 रोजी दिलेल्या निकालानुसार 5 वर्षांपेक्षा कमी सेवाकाळ असलेल्या शिक्षकांसाठी पदोन्नतीसाठी TET उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. तर 5 वर्षापेक्षा जास्त काळ नोकरी करणाऱ्या शिक्षकांना येत्या 2 वर्षात TET pass करणे आवश्यक असून तसं न केल्यास सेवेतून वगळण्याचा आदेश दिलेला आहे. त्यामुळे अनेक अनुभवी शिक्षकांमध्ये अस्वस्थता आणि चिंता पसरलेली आहे. मात्र महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीच्या मते अनेक शिक्षकांनी शासनाने निश्चित केलेल्या शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता पूर्ण केल्यानंतरच नोकरी मिळवलेली आहे. 2013 पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांवर TETची अट नव्हती. न्यायालयाच्या नव्या निर्णयामुळे अनेक कुटुंबांवर आर्थिक संकट येण्याची भीती आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर पुनर्विचार याचिका दाखल करावी आणि प्रभावित झालेल्या शिक्षकांच्या नोकऱ्या सुरक्षित ठेवण्यासाठी राज्य शासनाने सामाजिक व मानवी आधाराने पावले उचलावीत अशी मागणी समितीच्या राज्य प्रसिद्धी प्रमुख राजेश सावरकर यांनी केलेली आहे. या मागणीसाठी समितीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे आणि राज्यमंत्री पंकज भोयर यांना निवेदन पाठवलेलं आहे. तसेच जिल्हा व तालुका स्तरावरील स्थानिक आमदार, खासदार आणि शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांना निवेदन दिले जाणार आहे. या संदर्भातील वृत्त टाइम्स नाऊ मराठीने सविस्तरपणे प्रसिद्ध केलेलं आहे. या संदर्भात खासदार बळवंत वानखडे, आमदार संजय खोडके आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बबलू देशमुख यांनाही निवेदन देण्यात आलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे अनेक शिक्षकांना नोकऱ्यांपासून मुकावं लागते की काय अशी भीती निर्माण झालेली आहे. मात्र शासनाने यावर तोडगा काढावा अशी मागणी आता शिक्षकांकडून जोर धरू लागलेली आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी, धन्यवाद.